नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Legal Mitra Akshay या आपल्या कायदेशीर मार्गदर्शनाच्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत घरेलू हिंसाचार कायदा दोन हजार पाच, एक असा कायदा जो महिलांना त्यांच्या स्वतःच्या घरात होणाऱ्या छळापासून संरक्षण देतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आम्ही तुम्हाला कायद्याची सविस्तर माहिती देणार आहोत, उदाहरणासह, उपायांसह. सेक्शन वन, काय आहे घरेलू हिंसा? बहुतांश लोकांना वाटतं की घरेलू हिंसा म्हणजे फक्त मारहाण, पण घरेलू हिंसामध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो: मानसिक छळ, शिवीगाळ, धमकी, अपमान, आर्थिक अत्याचार, पैशांवर नियंत्रण ठेवणं, त्रास देणं किंवा पैसे देण्यास टाळाटाळ करणं, लैंगिक त्रास, तर लैंगिक संबंधामध्ये जबरदस्ती करणं किंवा त्यांचं अवहेलना करणं, या पद्धतीचा त्रास त्यामध्ये समावेश असू शकतो. सामाजिक बहिष्कार, तर यामध्ये सामाजिक बहिष्कारमध्ये इतरांपासून तोडणं किंवा माहेरच्या लोकांशी संपर्क न करू देणं किंवा मित्रपरिवाराशी न तोडणं किंवा बाहेर जे आपल्या समाजामध्ये वार नातेवाईक असतात त्यांच्याशी संपर्क न करू देणं, अशा पद्धतीचे बंधनं घालणं, सामाजिक बंधनं. आता यामध्ये कोणतीही स्त्री विवाहित असेल, अविवाहित असेल, विधवा असेल किंवा घटस्फोटित असेल, जर ती तिच्या घरात राहत असेल किंवा सासरी राहत असेल किंवा माहेरी राहत असेल आणि अशा ठिकाणी जर हा त्रास सहन करत असेल तर ती या कायद्याखाली संरक्षण मागू शकते बरं का. तिला अधिकार आहे की ती संरक्षण या ठिकाणी मागू शकते. तर <clears throat> हा झाला सेक्शन वन मधला मुद्दा. तर आपण बघणार आहोत आता सेक्शन टू. तर यामध्ये कायद्यानुसार संरक्षण काय मिळतं आता अर्ज करणाऱ्याला, ज्याच्यावर अन्याय झाला तिला, तर यामध्ये कायद्यानुसार महिलेला खालीलप्रमाणे संरक्षण मिळू शकतं. यामध्ये प्रोटेक्शन ऑर्डर मिळते. त्रास देणाऱ्या व्यक्तीला संपर्क साधण्यास बंदी होते. म्हणजे एखादी व्यक्ती एखाद्या महिलेला त्रास देत असेल, मग भले तो नवरा असेल, तर त्या व्यक्तीला बंधन केलं, बंद बंद बंदी घातली जाते की तिला संपर्क साधू नये यासाठी. रेसिडेंट ऑर्डर, तिला तिच्या घरातून हकलणं बेकायदेशीर ठरतं. एखाद्या नवऱ्याने किंवा कुटुंबातील सदस्यांनी एखाद्या महिलेला घरातून बाहेर हकललं असेल तर अशा ऑर्डरमध्ये तिला तिच्या घरातून हकलणं बेकायदेशीर ठरतं आणि तो गुन्हा घडला जातो. मॉनिटरी रिलीफ, तिला तिच्या गरजांसाठी आर्थिक मदत मिळते. जर घरामध्ये कुटुंबातून जर तिला आर्थिक मदत मिळत नसेल, तिच्या खर्चांसाठी पैसा मिळत नसेल किंवा त्रास होत असेल, आर्थिक त्रास, तर अशा ह्याच्यामध्ये तिला आर्थिक म्हणजे मॉनिटरी रिलीफ अंतर्गत तिला आर्थिक मदत मिळत जाते. पोलीस प्रोटेक्शन, तिला पोलीस संरक्षण सुद्धा मिळू शकतं. जर तिच्या जीवितास धोका असेल किंवा असं वाटत असेल पोलिसांना की तिच्या जीवितास धोका होऊ शकतो, तर अशा कंडिशनमध्ये तिला पोलीस प्रोटेक्शन सुद्धा मिळू शकतं. कस्टडी ऑर्डर, आता लहान मुलांची काळजी कोण घेईल यासाठी विशेष आदेश असतात. आता घरामध्ये दोन मुलं आहेत आणि ती मुलं लहान आहेत, मग त्यांना कोण सांभाळ करणार, त्यांचा त्याचं पालनपोषण कोण करणार, या कस्टडी ऑर्डरच्या माध्यमातून त्याचा निर्णय दिला जातो. यासाठी तो आदेश पारित केला जातो. आता आपण बघणार आहोत सेक्शन तीन. यामध्ये प्रत्यक्ष उदाहरण आता आपण सध्या बघणार आहोत. समजा आता एक सीमा नावाची महिला आपल्या सासरी राहते.
किंवा राहत होती, तिच्यावर तिच्या नवऱ्याने वारंवार ओरडणं, अपमान करणं, पैशाची भीक मागायला लावणं आणि आईवडिलांशी बोलू न देणे असा छळ केला किंवा हुंड्यासाठी छळ केला असेल की बाई जा तू घरातून पैसे घेऊन ये जा, मला हे करायचं आहे ते करायचं आहे, असं छळ केला असेल. आणि ह्याची जर सीमाने प्रोटेक्शन ऑफिसरकडे तक्रार दिली, कोर्टाने तिला तिच्या घरात राहण्याचा हक्क दिला आणि तिला नवऱ्याला तिच्याशी संपर्क साधण्यास बंदी घातली आणि हा कायदा तिच्यासाठी वाचक बनला. या कायद्यामुळे ती वाचली, म्हणजे तिच्यावरती जो अन्याय होत होता त्या अन्यायाला तिनं वाचा फोडली, म्हणून त्या हा कायदा तिच्यासाठी प्रोटेक्शन ठरला, म्हणजे तिला वाचवू शकला. सेक्शन चार. आता अर्ज कसा करायचा? आता राईट टू इन्फॉर्मेशनचा अर्ज तुम्हाला माहिती असेल, त्याचप्रमाणे घरेलू हिंसाचार कायदा अंतर्गत तक्रार करणंही सोपं आहे, इतकं काही अवघड प्रोसेस नाही आहे. पहिली पोलीस स्टेशनमध्ये प्रोटेक्शन ऑफिसर यांच्याकडे किंवा फर्स्ट क्लास मॅजिस्ट्रेट कोर्ट यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता. फॉर्म नाही तरी चालेल. साध्या कागदावर तुम्ही रितसर अर्ज लिहायचा आहे, तुमची तक्रार आहे ती लिहायची आणि ती तक्रार तुम्ही सादर करायची. ती तक्रार किंवा अर्ज मिळाल्यानंतर प्रोटेक्शन ऑफिसर तुमची माहिती कलेक्ट करतो, संकलित करतो, घेतो. म्हणजे तुमचं खरंच तुमच्यावरती तो डोमेस्टिक व्हायलन्स होते का किंवा घरेलू हिंसाचार घडतोय का याची सगळी माहिती गोळा करतो आणि कोर्टाला कळवतो ती माहिती आणि त्याचा साठ दिवसांमध्ये निकाल दिला जातो यामध्ये. मग यासाठी आणखी एक गोष्ट म्हणजे अशी आहे की अनेक जिल्ह्यांमध्ये महिला आयोग आहे, एन जी ओ आहेत किंवा लीगल एड सेंटर्स देखील तुम्हाला मदतीला पुढे येतात. अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही मदत मागू शकता. सेक्शन पाच. आता कायद्यात काहीतरी दोष मर्यादा असू शकतात, असं नाही की कायदा परिपूर्णतेनं चालला जातो. काही वेळा ह्या कायद्याचा वापर पुरुषांवर खोटे आरोप करण्यासाठीही वापरतात आणि असे केल्याचे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळे आता कोर्ट सुद्धा दोन्ही बाजू ऐकून निर्णय घेतं. पण या कायद्याचा खरा हेतू हाच आहे की महिलांना हिंसक आणि अपमानास्पद वातावरणातून बाहेर काढलं पाहिजे, महिलांच्यावर कोणताही अन्याय झाला नाही पाहिजे, हाच या कायद्याचा खरा हेतू आहे. तर सेक्शन सिक्समध्ये आपण आता निष्कर्ष आणि सल्ला घेणार आहोत. मित्रांनो, घरातल्या हिंसेला घरातच गाडायचं नाही किंवा एखादी गोष्ट तुमच्या निदर्शनास येते की बाबा हिंसाचार घडतोय तर तिचा कायदेशीर सामना करा, तर तिला वाचा फोडा, त्याचा कुठेतरी तुम्ही तक्रार करा. घरेलू हिंसाचार सहन करणं ही कमजोरी नाहीये, तर कायद्याचा वापर न करणं हा अपराध आहे. तर आपण अनेक ठिकाणी ऐकतो की हुंडा बळी गेलेला आपण पाहिलेला आहे किंवा डोमेस्टिक व्हायलन्समुळे आत्महत्या झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. ह्या गोष्टीला जर योग्य वेळी वाचा फोडला असेल किंवा ह्याची तक्रार जर योग्य वेळी दिली असेल तर अशा घटनेला आपण आळा घालू शकतो. आणि ह्या हे खूप मोठी गोष्ट आहे जी धाडस करणंही तितकंच गरजेचं आहे. पण भारतीय व्यवस्थेमध्ये आपण आजकाल तेवढं निर्णय घेत नाही, पण आजच्या काळामध्ये निर्णय घेण्याची क्षमता चांगली आहे. कायदा हा प्रोटेक्शनसाठी असतो, त्याचा वापर आपण करावा, पण ह्या कायद्याचा वापर कुणावरती खोटे दोषारोप करण्यासाठी करू नका. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Legal Mitra Akshay या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकांसाठी कायद्याचा आवाज. भेटूया पुन्हा नव्या कायद्यासह. धन्यवाद. Thank you.